नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pooja creative touch या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत मोगरा मिनी मंगळसूत्र ट्युटोरियल. तर इथे मी लागणारे टूल्स घेतलेले आहे आणि लागणारे साहित्य. इथे 3 पर्ल लागतात 4 mmचे, 3 बॉल पिन आणि 2.5 इंचाचे मंगळसूत्राचे तुकडे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण ह्या लहान मंगळसूत्राच्या तुकड्यांना लॉरियल बनवून घेऊया. इथे मी बॉल पिन घेतलेली आहे आणि त्यात 4 mmचा पर्ल टाकून ते लॉरियल आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी त्याच्यामध्ये बॉल पिन टाकून लॉरियल तयार करून घेत आहे. तर एका हातामध्ये ते मंगळसूत्राचे तुकडा पकडून एका हाताने त्याला राऊंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तयार झालेलं आहे आपलं एक लॉरियल. याच्या आधी मी एक बनवून ठेवलं होतं, आता नेक्स्ट दुसरे पण आपल्याला तसेच बनवून घ्यायचे आहे. अगेन नेक्स्ट तीच स्टेप, बॉल पिनमध्ये पर्ल टाकून आपल्याला लॉरियल बनवून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे लॉरियल बनवा. जर तुम्हाला वायर जास्त वाटत असेल तर तुम्ही प्लायरच्या साहाय्याने ती कट करू शकता. राहिलेला जो नाजूक भाग आहे त्याचा कट केलेला तो टोचणार नाही याची काळजी घेऊन त्याला लॉक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले असे 3 लॉरियल बनवून झालेले आहेत. आता आपल्याला मंगळसूत्राच्या पोतमध्ये हे मी 3 लेअर मोगरा फूल बनवून घेतलेले आहे. जर तुम्हाला याचे ट्युटोरियल पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येईल. तर एक्स्ट्रा मी 3 mmची वायर ठेवलेली होती फुलाला, तर ती त्यामध्ये ओवून घेतलेली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता आणि ती ॲडजस्ट करून फिक्स करून घ्यायची आहे. वायर दिसली नाही पाहिजे अशी फिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याची फिनिशिंग चांगली येईल आणि दिसताना पण ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. तर अशा पद्धतीने आपण त्याला फिक्स करून घेतलेलं आहे आणि राहिलेली जी वायर आहे त्याच्यामध्ये आपण ही 3 लॉरियल ओवून घ्यायचे आहेत. मध्यभाग काढायचा आहे त्या फुलाबरोबर आणि तेथून ते ओवून घ्यायचे आहे. 2 सेम पद्धतीचे मी घेतलेले आहे आणि एक जरा त्याच्यापेक्षा थोडा मोठा घेतलेला आहे. साईडला 2 छोटे घ्यायचे आहे आणि मध्यभागी एक मोठा टाकायचा आहे, जेणेकरून त्याची डिझाईन वेगळी दिसून येईल तुम्हाला. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाहू शकता की अशा पद्धतीने ती डिझाईन दिसून येईल. अंदाज घेऊ शकता तुम्ही की किती लांब घेतलेलं आहे ते. तेही आता आपण फिक्स करून घेत आहोत. मागून ओवून ती तार पुढे काढायची आहे आणि एक्सेस जी राहिलेली आहे ती एका पर्लला राऊंड करून घ्यायची आहे आणि ती कट करून घ्यायची आहे. वायर लॉक करून झाल्यानंतर आपले मंगळसूत्र तयार आहे. कशी वाटते डिझाईन तुम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.